असं हे खोटारडं सरकार आहे. जोपर्यंत ते अधिकृतरित्या आमच्या सैन्याकडून त्या संदर्भातली पुष्टी होत नाही तोपर्यंत या लबाड सरकारवर भरोसा ठेवता येत नाही. सैन्यांच्याकडून पुष्टी झाली की तेच आतंकवादी आहेत हे त्यावेळेस सिद्ध होईल. राहिला इतके दिवस, आज ज्या दिवशी पहलगावपासून जो हमला झाला आणि त्या घटनेनंतर इतके दिवस हे शोधण्यामध्ये इतके दिवस कसे लागले? आम्ही सीमापार जाऊन ऑपरेशन सिंदूर करून आलो आणि देशामध्ये असलेले लपून असलेले आतंकवादी शोधताना आम्हाला वेळ जातो. याचा अर्थ की जी चर्चा सुरू झाली, चर्चा सुरू झाल्यानंतर हे मारलं गेल्याचं जो काही दाखवलं गेलं जात आहे, त्यामुळे अधिकृतपणे यावर आम्ही तरी विश्वास ठेवत नाही जोपर्यंत सैनिक आपल्या सैन्य भारताचे सैन्याकडून त्याची पुष्टी होत नाही.
कोकाटेंच्या राजीनाम्याबाबत तुम्हाला का सांगू असं अजितदादा म्हटलेले आहे. 3 चुका माफ, चौथी चूक माफ केली जाणार नाही. काय वाटतंय एकूणच?
तिजा बिजा तिजा आता त्याने पुन्हा काय म्हणायचं आहे मला माहीत नाही, पण कोकाटेंचा असो किंवा हे जे काही डागी मंत्री आहेत त्यांच्या संदर्भात जर सरकारने निर्णय घेतला नाही तर या सरकारची काम करण्याची पद्धत ही शेतकऱ्यासंदर्भात असेल किंवा जनतेच्या संदर्भात काम करण्याची पद्धत ही बेमानीची आहे आणि सरकारच बेमान आहे, सरकारच नालायक आहे, अशा प्रकारचा एक शिक्का लागला जाईल या सरकारवर. त्यामुळे अशा कलंकित मंत्र्यांना ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत तात्काळ काढून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर वाटल्यास नाही तर मग असं करा, काढायचं नसेल तर गोमूत्र त्यांच्यावर शिंपडून टाका, म्हणजे शुद्ध होतील. आणि शुद्ध देशी गाईचं गोमूत्र शिंपायला काही अडचण नाही, श्रावण मास सुरू आहे आणि दर सोमवारी त्यांचा अभिषेक करा, अभिषेक करून व्यवस्थित त्यांना महादेवाच्या पुढे बसवा, शंकराच्या पिंडीपुढे, आणि त्यांना शुद्ध करून घ्या. म्हणजे मग पुन्हा लोकांना सांगता येईल की आम्ही यांना शुद्ध करून घेतलेलं आहे. हे अशुद्ध होते, हे हनी ट्रॅपपासून तर शेतकऱ्यापर्यंत जे जे काही प्रकार झाले त्यातून त्यांना मेसेज देता येईल सरकारला, ते तरी करावं.
भाऊ, महामंडळाची आस लावून बसलेल्या नेत्यांची निराशा झालेली आहे. पुढच्या निवडणुकीनंतरच वाटप होईल असं दिसतंय आता.
नाही, एक नवीन लॉलीपॉप आहे, लॉलीपॉपवर लॉलीपॉप आता अपेक्षेने ठेवायचं आहे. महामंडळ किती महामंडळ आणि कार्यकर्त्यांची फौज 3 पक्षाची इतकी मोठी आहे. मला वाटतं की काय देणार आणि कोणाला काय मिटणार. पण चला, निवडणुकीसाठी नवीन एक फंडा, कारण लोक आता कार्यकर्त्यामध्ये नैराश्य आहे, मंत्री दाबून खात आहेत, तिजोरी दाबून लुटली जात आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना नवीन एक चॉकलेट देण्याचं काम या निमित्तानं सरकारकडून होत आहे.